विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग दोन सेमिस्टर चारमध्ये अधिकोषण विषय शिकताना नागरी सहकारी बँकेची कार्ये, Functions of Urban Cooperative Bank आपण पाहू. नागरी सहकारी बँका शहरातील पगारी नोकरदार, औद्योगिक कामगार तसेच मध्यम व उच्च मध्यम वर्गातील लोकांना त्यांच्या आर्थिक गरजा भागविण्यासाठी पतपुरवठा करतात. या बँक बँका केवळ आपल्या सभासदांनाच कर्ज पुरवठा करताना दिसून येते. सामान्यपणे एका शहरापुरते किंवा प्रदेशापुरते मर्यादित कार्यक्षेत्र असणारी तसेच ठेवी स्वीकारणे व कर्ज देणे याबरोबरच बँकिंगची इतर कार्य करणारी सहकारी संस्था म्हणजे नागरी सहकारी बँक होय. अलीकडे काही नागरी सहकारी बँकांचे कार्यक्षेत्र एकापेक्षा जास्त राज्यांमध्ये सुद्धा विस्तारल्याचे दिसून येते. तर या बँकेची जी कार्ये आहेत ती आपण पाहू. पहिलं कार्य आहे ठेवी स्वीकारणे. आपल्या सभासदांकडून तसेच अन्य व्यक्तींकडून ठेवी स्वीकारण्याचे महत्त्वाचे काम ही बँक करते. या ठेवींमध्ये चालू ठेव, बचत ठेव, मुदती ठेवी व आवर्ती ठेवींचा समावेश होतो. अशा निरनिराळ्या प्रकारच्या ठेवी स्वीकारून शहरी भागातील लोकांना बचतीची सवय लावण्याचे महत्त्वपूर्ण काम ही बँक करते. छोट्या व्यावसायिकांकडून दररोज आपल्या एजंटमार्फत छोट्या छोट्या रकमेच्या आवर्ती ठेवी ही बँक गोळा करते. त्यामुळे व्यावसायिकांना बचतीची सवय लागते. दुसरं कार्य आहे कर्ज देणे. नागरी सहकारी बँक आपल्या जवळील ठेवीतून सभासदांना निरनिराळ्या प्रकारचे कर्ज देते. कर्ज देताना सोने, जमीन, घर किंवा अन्य वस्तू तारण ठेवून कर्ज देण्यात येते. शहरी भागातील अनेक छोटे व्यवसाय नागरी सहकारी बँकेच्या कर्ज पुरवठ्याच्या आधारेच उभे राहिले आहेत. त्यानंतर तिसरं कार्य आहे हुंड्या वटविणे. व्यापाऱ्यांनी एकमेकावर काढलेल्या व्यापारी हुंड्या वटवून पतपुरवठा करण्याचे महत्त्वाचे कार्य ही बँक करते. हुंड्या वटवून एक प्रकारे ती हुंडीच्या तारणावर संबंधित व्यापाऱ्याला कर्ज देत असते. त्यानंतर चौथं कार्य आहे लॉकरची सुविधा उपलब्ध करून देणे. नागरी सहकारी बँक आपल्या सभासदांना तसेच अन्य व्यक्तींना लॉकरची सुविधा उपलब्ध करून देते. त्यामुळे लोक आपली मौल्यवान कागदपत्रे तसेच दागदागिने अशा लॉकरमध्ये सुरक्षितपणे ठेवून निश्चिंत होतात. या सुविधेसाठी ती संबंधित व्यक्तीकडून विशिष्ट भाडे घेते. आणि इतर कार्ये. नागरी सहकारी बँक वरील कार्यांव्यतिरिक्त पैसा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थानांतरित करणे, ए टी एम सुविधा उपलब्ध करून देणे, सभासदांच्या वतीने रकमा गोळा करणे, सभासदांसाठी घरगुती किंवा इतर वस्तूंची खरेदी करणे इत्यादी कार्येसुद्धा करते. तर अशा प्रकारे ही नागरी सहकारी बँकेची कार्ये आहेत.